नमस्कार मित्रांनो, आम्ही आज चाललो आहे मालवण तालुक्यातील बिळवस या गावामध्ये आणि बिळवस गावामधील श्रीदेवी सातेरीचं जलमंदिर बघण्यासाठी. वेंगुर्ला मालवण रोडवरती मुख्य रस्ता सोडला की मध्येच एक बिळवस गावामध्ये जाण्यासाठी फाटा मिळतो. ह्या फाट्यामधून पुढे जाताना 15 ते 20 मिनटं लागतात. आजूबाजूला सुंदर काजू आणि आंब्याच्या बागा आहेत आणि सुंदर निसर्गाची वनराई बघत बघत प्रचंड मोठा उतार आणि त्याच्यानंतर सुंदर असं हे सातेरी देवीचं जलमंदिर अचानक दिसू लागतं. आम्ही आमची गाडी एका साईडला पार्क केली आणि ह्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जायला निघालो. मंदिर तसं जुनंच, कौलारू आणि जांभ्या दगडामध्ये बांधलेलं, प्रशस्त सभामंडप आणि ह्या सभामंडपावरती लाकडाची फ्रेमिंग आणि त्याच्यावरती असलेली माळी, सुंदर अशी दीपमाळ, हे सगळं अनुभव घेत घेत आम्ही ह्या मंदिराचं दर्शन करत होतो. मंदिराचा सभागृह खरंच मोठा आणि प्रशस्त आहे. जांभा दगडामध्ये हे खांब उभे आहेत आणि ह्या खांबांवरती अनेक वर्ष हे मंदिर आणि ह्या मंदिराचा सभागृह उभा आहे. मंदिराच्या खांबावरती सुंदर अशी नक्षीकाम आणि रंगकाम केलेलं आहे. आता आम्ही मुख्य सभामंडप सोडून आतल्या गर्भगृहामध्ये प्रवेश करण्यासाठी निघालो. गर्भगृहामध्ये प्रवेश करण्यासाठी हा लांब सडक रस्ता आणि त्याच्या बाजूला खांब आणि या खांबाच्या खाली पाहिलं असता हे 18 फूट खोल पाणी हे आपणास निदर्शनास येतं. हे पाणी म्हणे बारमाही इथे असतं. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये याची पातळी थोडीफार कमी होते. मित्रांनो, गर्भगृहामध्ये जाण्या अगोदर मी तुम्हाला हे मंदिर कशा प्रकारे पाण्यामध्ये उभं आहे हे तुम्हाला दाखवतो. मंदिराचा मुख्य सभागृह सोडून जो लांब सडक लांब रस्ता आहे त्या रस्त्यापासून पुढे कळसापर्यंत म्हणजे गर्भगृहापर्यंत हे पाणी आपणास पाहावयास मिळतं. जुन्या काळी या ठिकाणी म्हणे एक तलाव होता आणि या तलावाच्या ठिकाणी ह्या श्रीदेवी सातेरीचं वास्तव्य होतं. गावातील एका ग्रामस्थाला श्रीदेवी सातेरीने या ठिकाणी दृष्टांत दिला आणि त्याच्यानंतर ग्रामस्थांनी कौलप्रसाद घेऊन या ठिकाणी सुंदर असं ह्या तलावामध्ये हे सातेरी देवीचं मंदिर बांधलं आणि बिळवस गावचं श्रीदेवी सातेरीचं जलदेवी मंदिर म्हणून आज हे मंदिर भक्कम अवस्थेमध्ये उभं आहे. मंदिराचा उंच असा सुंदर कळस बघून मन अगदी प्रसन्न होतं आणि आजूबाजूचं सुंदर वातावरण तसेच या ठिकाणी असलेला बागबगीचा हे बघून मन अगदी प्रसन्न होतं.
मित्रांनो, हे मंदिर जवळजवळ 600 ते 700 वर्ष जुनं आहे आणि ह्या भर पाण्यामध्ये अशा प्रकारे मंदिर उभं करणं म्हणजे अगदी साधी सरळ गोष्ट नाही आहे. ज्या आपल्या पूर्वजांनी तसेच ग्रामस्थांनी ह्या मंदिराचा पाया रचला त्या सर्व कलाकारांना माझा एक मानाचा मुजरा. ह्या देवीची आषाढ महिन्यामध्ये सुंदर असा जत्रोत्सव साजरा केला जातो. श्री सातेरी देवी मसुरेच्या बारावाड्यांची देवता असल्यामुळे ही जत्रा प्रचंड मोठ्या प्रमाणात भरली जाते. तसेच वार्षिकही येथे अनेक सर्व उत्सव साजरे केले जातात. दसरा, दिवाळी, गावपळण, रामनवमी, देवदीपावली असे विविध कार्यक्रम ह्या मंदिरामध्येही गावकरी अगदी जल्लोषात साजरे करतात. चला तर मित्रांनो, आपण आता श्रीदेवी सातेरीचं सुंदर असं दर्शन करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि तुमचा अभिप्राय कमेंटमधून आम्हाला कळवा. धन्यवाद.